नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आमच्याकडे गौरी कशा पद्धतीने बसवण्यात येतात ते ह्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. गौरी येण्याचा एक मुहूर्त असतो, त्याच्या आधीच आम्ही संपूर्ण पूर्वतयारी करून ठेवतो. म्हणजे स्टँडला साडी वगैरे व्यवस्थित घालून घेतो आणि अशा पद्धतीने आम्ही ही पूर्वतयारी करून घेतो. माझ्या मोठ्या जावेच्या घरी गौरी बसवण्यात येते, तर गौरीनिमित्त आम्ही सर्व जावा एकत्रित येतो, सर्व परिवार एकत्र येतो आणि खूप धमाल मजा मस्ती चालू असते आमची. दरवर्षी आमचा संपूर्ण परिवार एकत्रित येतो. आधी मुलं लहान होती, आता त्या मुलांना मुलं झालेली आहेत. खूप धमाल मजा मस्ती येते, खूपच भारी वाटतं. आम्ही जावा जावा खूप मजा मस्ती करतो, खूप खेळतो. झिम्मा फुगडी सगळे खेळ आम्ही खूपच उत्साहामध्ये खेळतो. कोणाचे पाय दुखत असले तरी पण ते पायाचं दुखणं बाजूला सारून आम्ही खूप एन्जॉय करतो. गौराई म्हणजे आपल्या घरची लेक असते आणि लेकीचं स्वागत तर खूपच भारी करण्यात येतं. तिचे पाय धुतले जातात, पायांना हळदी कुंकवाची बोटं लावण्यात येतात, हळदी कुंकू अक्षता यथाशक्ती तिची पूजा करण्यात येते, तिला गोडधोड भरवण्यात येतं. अशा पद्धतीने लेकीच्या हातामध्ये गौराई, तिच्यावर साडी घातलेली असते, फुलोरा असतो, वेणी घातलेली असते. यथाशक्ती तिची पूजा करण्यात येते, गोडधोड भरवण्यात येतं आणि घंटांच्या नादामध्ये ती येत असते. आता गौराई जसजशी पुढे पुढे जात जाईल तसतशी तिची पावलंसुद्धा उमटवायची असतात. तर हळदीच्या पानाने तिची पावलं एकजण उमटवत असतं. संपूर्ण घरामध्ये गौराईला फिरवण्यात येतं, जेणेकरून तिचा आशीर्वाद सर्वत्र राहील, सर्व घरादारावर तिचा आशीर्वाद राहील आणि सुख शांती समृद्धी सगळ्यांना मिळेल. संपूर्ण घर तिला फिरवण्यात येतं, किचनपासून सर्व काही तिला फिरवण्यात येतं. लेकीचं लग्न झाल्यानंतर लेकीला सासर आणि माहेर ही दोन घरं होतात. तसंच सासर जरी तिचं स्वतःचं हक्काचं घर असलं तरी माहेरसुद्धा तुझ्या हक्काचं आहे हे तिला सांगण्यात येतं की ह्या घरावर सुद्धा तुझा तेवढाच हक्क आहे जेवढा तुझा लग्नाआधी होता. असं हे लेकीचं आगमन करण्यात येतं. लेकीला खूप मान सन्मान देण्यात येतो. गौराईची पूजा यथाशक्ती करून झालेली आहे. तिला व्यवस्थित अशी साडी साशृंगार करण्यात आलेला आहे. आता तिची ओटी भरण्यात येत आहे. गौराईची ओटी आम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवतो आणि साईडला ठेवून टाकतो, ती कोणाच्या दृष्टीस पडू नये म्हणून. आणि नंतर तिला नैवेद्य, फलाहार सर्व काही दाखवण्यात येतं. आजच्या दिवशी गौराई पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य ग्रहण करते. सर्वात आधी तर ती भाजी भाकरी खाते आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर पहिल्या दिवशी मस्तपैकी शेपूची भाजी करण्यात येते. तांदूळ घालून शेपूची भाजी खूपच मस्त लागते, तुम्ही करून बघा. गौराईला तर खास तिचा स्वाद खूपच मस्त लागतो. आज गौरी पूजनाचा दिवस आहे, वौशाचा दिवस आहे. तर सगळेजण अशी सुपं घेऊन वौसा घेऊन तयार आहेत. गौराईला हळदी कुंकू लावण्यात येतं. त्याच्यानंतर कापडाचं वस्त्र तिच्या हातामध्ये, गजरा तिच्या डोक्यावर किंवा हातामध्ये ठेवण्यात येतं. तसेच तिची ओटी भरली जाते, फुलवरा ठेवला जातो. गौराईसाठी ओटी आणि सुपामध्ये एक ओटी अशा पद्धतीने दोन ओट्या ठेवण्यात येतात. आता गौराईचा ववसा करण्यात येतो. अशा पद्धतीने आमच्याकडे गौराईचा ववसा करण्यात येतो. ज्या दिवशी गौरी पूजन असते त्या दिवशी खूपच पाहुणे आमच्याकडे असतात, खूप नातेवाईक आलेले असतात आणि खूप धमाल मजा मस्ती असते. सर्वजण अशी सुपं घेऊन येतात. प्रत्येकजण गौराईसाठी ववसा घेऊन येतं आणि गौराईला ववसा करण्यात येतो. जर आपल्याकडं जर गौराई नसेल तर दुस जिथे गौराई असेल तिथे क ववसा घेऊन जातात आणि तिथे तिची यथाशक्ती पूजा करण्यात येते. आता सगळेजण हळदी कुंकू एकमेकांना लावून त्या सुपामधले जे एक एक पान असतं ते म्हणजे भाजी ठेवलेलं जे पान असतं ते प्रत्येकाला देतात. गौराई पूजनाची जय्यत तयारी झालेली आहे आणि जेवणाचा तर एक नंबर थाट करण्यात आलेला आहे. सर्व पाहुणे जमा झालेले आहेत. आम्ही एकीकडे पाहुणचारसुद्धा करतो, जेवणाचा कार्यक्रमही करतो आणि खेळतोही भरपूर. खूप धमाल मजा मस्ती येते. गौरी गणपती म्हटलं की आनंदाला उल्हास येतो, उधाण येतं. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना ह्यासाठी केलेली की सर्वजण एकत्रित यावे. घराघरामध्ये सुद्धा एका ठिकाणी जर गौरी गणपती असतील, गौरी असतील तर त्या ठिकाणी सर्वजण जमा होतात आणि खूप आनंदाने सर्वजण हे सण सेलिब्रेट करतात, साजरे करतात. आम्हीसुद्धा खूपच मजा मस्ती करतो आणि खूप धमाल येते. घरामध्ये भरपूर पाहुणे जमा झालेले आहेत. आता गौराईची यथाशक्ती पूजा करून झालेली आहे, ववसा करून झालेला आहे. आता आम्ही खेळण्यामध्ये दंग झालेलो आहोत. कितीही पाहुणे येवोत, कितीही कामं असो, पण लेडीजला खेळायला जर झिम्मा फुगडी असेल तर त्या खूपच आनंदाने आणि उत्साहात असतात. मग एकीकडे कामही करायचे, पाहुणचारही करायचा आणि ह्या झिम्मा फुगडीचा खेळही खेळायचा. खूपच मजा मस्ती येते, खूप आनंद येतो, खूप गप्पा गोष्टी, धमाल, हसणं खिदळणं चालू असतं सगळ्यांचं. खूप धमाल येते, खरोखर मस्त वाटतं एकदम. आपले पारंपरिक खेळ, आपल्या पारंपरिक प्रथा खरोखर भारतीयांना मिळालेली ही एक देणगी आहे. भारतातच हे सगळे प्रकार घडतात, इतर कुठल्याही देशामध्ये तुम्हाला असल्या प्रथा, खेळ, लोकनृत्य बघायला मिळणार नाही. उलट आपली संस्कृती जी आहे ती लोकांना खूप आकर्षित करते आणि लोकं आपल्या देशामध्ये जाऊन ती संस्कृती अवलंबण्याचा प्रयत्नही करतात. जसं की योगा, योगा हा आपला भारतीय संस्कृतीचा ठेवा आज पाश्चात्य देशापर्यंत पोचलेला आहे. खरोखर आपली भारतीय संस्कृती खूपच महान आहे. गावाकडे, कोकणाकडे जर तुम्ही बघाल ना तर वेगवेगळे पारंपरिक खेळ तुमच्या दृष्टीत पडतील. मुंबईमध्ये जेवढे खेळ तुम्हाला बघायला नाही मिळणार तेवढे खेळ तुम्हाला गावाकडे किंवा कोकणात तर हमखासच बघायला मिळतील. खरोखर ही गौरी गणपतीची जी प्रथा आहे ती खूपच सुंदर आहे आणि खूपच भारी आहे. त्या निमित्ताने तुम्ही जर बघितलं असेल तर कोकणवासी जे असतात ते मुंबईकर असतात. मुंबईमध्ये राहत असले तरी गौरी गणपतीला ते खास करून कोकणामध्ये आवर्जून जातात. आम्ही सर्वजण खूप धमाल, मजा, मस्ती, फुगड्या, झिम्मा सर्व काही प्रकारचे खेळ खेळतो. आता खेळ खेळून खेळून दमायला झालेले आहे आणि पाहुण्यांनासुद्धा भूक लागलेली आहे. मस्तपैकी जेवणाचा थाट केलेला आहे. ढोकळा, भजी, जिलेबी, पुरणपोळी, लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्हाला दिसून येतील. तसंच वेफर, कोण एकाकडे एका बाजूला मस्त गरमागरम असे भजी तळले जातात आहे, आमटी तयार आहे, वरण तयार आहे, सोबतीला आमरससुद्धा आहे, जिरा राईस तयार आहे. खूपच भारी धमाल असते आमच्याकडे जेवणाची. तर सगळेजण जेवणाची जय्यत तयारीला सुरू झालेली आहे, खेळून झालेलं आहे. आता गौराईला नैवेद्य दाखवून सर्वजण जेवायला बसलेले आहेत. खेळून खेळून खूप दमायला झालं. माझ्या जाऊबाई खूपच हौसी आहेत आणि त्यांना जेवणाच्या वेगवेगळ्या व्हरायटी खूपच सुंदर बनवतात. खूप छान प्रकारे सगळ्या पाहुण्यांचा पाहुणचार ते यथाशक्ती करतात. खूपच भारी वाटतं त्यांना बघून की वयाने जरी त्या इतक्या जास्त असल्या तरी त्यांच्यामध्ये जे काम करण्याचा उल्हास आहे ना तो काही कमी होत नाही. सगळे पाहुणे संपूर्ण घरभर आहेत, तुम्ही बघू शकता. गौराईचा थाट तर खूपच सुंदर दिसतो, खूप मस्त वाटतो. गौराई, गणपती हे सगळे सण म्हणजे आनंदाचा महासागरच असतो जणू काही. आता संध्याकाळी यथाशक्ती आरती घेण्यात येते. आरतीला सर्वजण हजर असतात. बघा आमचा किती मोठा परिवार आहे तो. आरती झाली, जेवणं वगैरे उरकली की परत आम्ही खेळायला सुरुवात. खेळायला आम्ही दमत नाही, कितीही पाय दुखले काही झालं तरी पण आम्ही खेळायला अजिबात दमत नाही. वेगवेगळे प्रकारचे पारंपरिक खेळ आम्ही सर्वजण मिळून खूपच मजा मस्तीने खेळतो, खूप भारी वाटतं. गौरी गणपतीच्या निमित्ताने का होईना संपूर्ण परिवार एकत्रित येतात, खूप मजा मस्ती होते. रात्रीचे बारा वाजलेले आहे आणि गौराईचे कान फुंकण्याची तयारी सुरू झालेली आहे. गौराईचे कान फुंकून झाले तरी आम्ही दमलेलो नाहीत आणि परत एकदा खेळायला सुरुवात केलेली आहे. खूप धमाल मजा मस्ती, आम्ही अक्षरशः पहाटेच्या दोन तीन वाजेपर्यंत खेळतच असतो.
तेवढाच वर्षातून एकदाच आम्ही एवढं खेळतो की वर्षभर आम्हाला तो जो एनर्जी असते ती वर्षभर आम्हाला पुरते. खरोखर खूप धमाल मजा मस्ती येते, खूपच मस्त वाटतं. व्हिडिओमध्ये मी भरपूर प्रकारचे पारंपरिक खेळ दाखवलेले आहेत. जुन्या पद्धतीचे जे खेळ असतात ना, खरोखर हे खेळ खेळल्याने ना लेडीजमध्ये एक एनर्जी येते आणि किती दमलेली असून दे लेडीज, हे खेळ खेळ खेळताना ती खूपच उल्हासित असते. खरोखर खूप भारी वाटतं. तुम्हीसुद्धा हे खेळ खेळून बघा, तुम्हालाही भारी वाटेल. पूर्वीच्या काळी कुठे जिम, योगा, व्यायामाचे काही प्रकार होते? काही नव्हते. तर हे खेळच होते जे सर्व व्यायामाचे कसर भरून काढायचे. खरोखर ह्या खेळामधून खेळ जर खेळत असाल तर व्यायामाची अजिबात गरज लागणार नाही. म्हणून तर पूर्वीच्या स्त्रिया ह्या सुंदर, सालस आणि शरीराने आरोग्यदायी होत्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.